नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण या ठिकाणी जय बाबाजी ट्रेडिंग कंपनी जी आहे शिरसगाव या ठिकाणी आलेलो आहे. विशेष म्हणजे या व्यापाऱ्याचं जे आहे लाखो अ, रुपयांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. रात्रीच्या अचानक पावसामध्ये तुम्ही बघितलं असेल की कांदे जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये आहे. अनेक शेतकऱ्यांची कांदे या ठिकाणी घेऊन व्यापारी ज्यावेळेला ठेवतो आहे मार्केटला पाठवण्यासाठी, त्याचे जे स्टोरेज आहे किंवा त्याचे जे शेड आहे याच्यामध्ये पूर्णपणे पाणी या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागे सगळी परिस्थिती ही आखोदेखा हाल अशा परिस्थितीचा आहे की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या दिसत आहेत. त्याच्यामध्ये विशेष आहे की आपल्या बरोबर ते स्वतः व्यापारी आहे. काय वाटतंय त्यांना, काय नेमकी कशा पद्धतीनं हे चित्र आहे आणि आता काय करणार आहेत व्यापारी? नेमकी दिवाळी अ, तो- आणि तोंडावरती आहे, लोकांची पैसे देणेदारी आहे, व्यापाऱ्याने अनेक अ, लाखो रुपयाचं माल या ठिकाणी घेतलेला आहे. असं म्हणायला हरकत नाही की शेतकऱ्याची जशी जशी शेतकऱ्यांची आठ पंधरा दिवसापूर्वी या निसर्गानं दिवाळी हिसकावून घेतलेली आहे, अशाच पद्धतीने आज व्यापाऱ्याची देखील दिवाळी जो आहे अर्थात दिवाळा हा निसर्गाने काढलेला आहे. काल रात्रीच्या या अतिवृष्टीमुळे इथे मी जय बाबाजी ट्रेडिंग कंपनीचे जे मालक आहेत, अर्थात ती कंपनी जी आहे त्याचा पूर्ण माल जो पाण्याखाली आलेला आहे. आणि या यांच्याबरोबर नितीनरावजी चौधरींशी आपण चर्चा करू, काय केलं पाहिजे शासनाकडून? एक तर कुठले कव्हरेज नाही आहेत, व्यापाऱ्यांना कुठली मदत नाही आहेत, येणारा सर्व नुकसान जो आहे तो व्यापारी सोसवत असतो, पण निसर्गाची ज्यावेळेला हानी होते तेव्हा मात्र व्यापाऱ्याला काहीच मिळत नाही, असं देखील काही व्यापाऱ्यांनी सांगितले. पण नितीनरावांना काय वाटतं, काय केलं पाहिजे शासनानं, काय त्यांची भूमिका असणार आहे? आपल्याबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिक व्यापारी पण आहेत. काय काय या शासनाच्या या धोरणामुळे व्यापारी निश्चित जगेल का, हा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे. हे निसर्गाने एवढा मोठा कोप या ठिकाणी केलेला आहे. काय वाटतं नितीनराव, काय केलं पाहिजे शासनाने?
काहीच नाही, शासनाने व्यापाऱ्यांबद्दल थोडी दखल घेतली पाहिजे. व्यापारी धंद्यामध्ये नफा नुकसान शोषू शकतो, किती नफा होऊन द्या किती तोटा होऊन द्या पूर्ण शोषू शकतो, परंतु अशी नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर अचानक ढगफुटी झाली आणि पूर्ण माल पाण्याखाली गेला, ते नुकसान व्यापारी सहन करू शकत नाही. व्यापारामध्ये नफा नुकसान चालू राहतं त्याचं काही नाही, पण हे अचानक आलेलं संकट आहे, याला या याला व्यापारी हातबल झालेला आहे. अचानक कधी पण पाऊस येऊ राहिला, त्याच्यामुळे अवघड झालेलं आहे.
काय केलं पाहिजे शासनाने, काय धोरण अवलंबले पाहिजे नेमकं?
शासनाने याला काहीतरी कव्हरेज दिला पाहिजे, कारण आतापर्यंत याला काहीच कव्हरेज नाही, पण काहीतरी याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. बँकेकडून म्हणा कोणाकडून म्हणा काहीतरी विमा फिमा काहीतरी असं याला काहीतरी आणलं पाहिजे शासनाने, अशा नुकसानी करता आणलं पाहिजे. एवढंच मागणी शासनाकडे, बाकी काय नाही.
निश्चितच या ठिकाणी नितीन ज्यांचं नुकसान झालं आहे नितीनरावजी चौधरी यांनी सांगितलं की शासनानं जो आहे आम्हाला या मालाला जो आहे तो काहीतरी कव्हर या ठिकाणी दिला पाहिजे, काहीतरी मदत आम्हाला होईल शासनाकडून म्हणा की कुठल्या तरी विभागाकडून काहीतरी सहाय्यता मिळावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली. आपल्याबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती शिरसगाव तिळवणी उपबाजार समितीचे शिंदे पाटील आहेत. शिंदे पाटील, या ठिकाणी मित्राचं नुकसान झालेलं आहे, आपल्या सम डोळ्यादेखत हे सगळं पाणी कांद्यामध्ये आहे. काय तुमची भूमिका काय असणार, काय केलं पाहिजे नेमके, आता कसं याच्यातनं व्यापाऱ्याचं कंबरड मोडलेलं कसं नेमके निघेल?
तसं पाहायला गेलं तर या मालाला कुठल्याही प्रकारचं कव्हरेज नसल्यामुळं ही गोष्ट तर शिरसगाव तिळवणीचे सर्व व्यापारी बसू, आमचे संचालक आहे, संचालक कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रवी शेठ निकम, सभापती साहेब, उपसभापती साहेब यांच्याशी आम्ही चर्चा करून काय मदत करता येईल ते या निमित्ताने मी चर्चा करून बघू. का या याच्या अगोदरही आमच्या फार मोठा नुकसानी झालेला आहे. एक पंधरा दिवसापूर्वी जो मोठा पाऊस आलेला आहे त्याच्यात नुकसान झालेलं आहे, पण ती साधारण नुकसान साधारण एवढी काही जास्त नव्हती, पण ही नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि खूप मोठा काळाने या ठिकाणी म्हणजे घाला घातलेला असंच म्हणावं लागेल. कारण का आत्ताच कुठंतरी एक लायसन नवीन चालूच गेलेलं आहे, नवीन वापरात उतरलेले आहे आणि खूप मोठी नुकसान या ठिकाणी नितीन शेटची झालेली आहे. तर याच्यासाठी कुठंतरी काही करता येईल का हे आम्ही बघू, त्याचा विचार करू.
निश्चितच आपल्याबरोबर जे शिंदे पाटील आहेत त्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही देखील या व्यापाऱ्याला कशा पद्धतीने म्हणजे सपोर्ट करू शकतो, मदत करू शकतो, या यासाठी आम्ही सर्व व्यापारी वर्ग जो आहे तो चर्चा करणार आहोत. त्यानंतर शासनाने देखील व्यापाऱ्यांसाठी काहीतरी ठोक पाऊल या ठिकाणी उचललं पाहिजे. व्यापाऱ्याने बाहेर पाठवलेला माल याचा मोबदला जो आहे किंवा पैसा जो आहे तो सुद्धा परत येण्याची शाश्वती राहिलेली नाहीये. अशा या तुटपुंजा अर्थव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून होत आहे. व्यापाऱ्याची अर्थ एवढीच आहे की जो कोणी व्यापारी असेल, ज्याचं नुकसान झालेलं असेल, कुठलाही व्यापारी भारतातला कोणत्याही व्यवसायातला व्यापारी असेल, कुठलाही माल घेणारा देणारा असेल, त्याच्यासाठी शासनाने जो लायसन धारक असेल, अधिकृत असेल, अशा व्यापाऱ्यांसाठी शासनानं लवकरात लवकर काहीतरी कव्हरेज जाहीर करावेत अशी देखील अपेक्षा या ठिकाणी दोन्ही व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.